Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे मंडे, माझा आहे उपवास, गुळाचा चहा पिला गेला. आणि आज हाऊस हेल्पर माधुरी आली नाही आमची. तिने मला एक व्हिडिओ पाठवला, त्यात ती पण दिसत नाहीये, पण अशा बायका वगैरे बसलेल्या आहे. मे बी ती कुठल्या प्रोग्रामला वगैरे गेली असणार आहे. मी 2-3 कॉल केले तिला, पण तिने काय उचलले नाही. मग मला कळून गेले की म्हटलं ही येणार नसेल. तर मी झाडू पोछा वगैरे डस्टिंग वगैरे सगळी करून झाली, आंघोळ वगैरे झाली. प्रशांतजी गेले, त्यांना काही दूध मुसली, बनाना आणि ड्रायफ्रूट दिलं. आणि आता माझी आंघोळ वगैरे झाली, तर आता मला देवपूजा करायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर मग करेल मी स्वयंपाक. तर चला आता सगळ्यात पहिले देवपूजा करून घेते. आता किती वाजले?
आता 3:30.
किती वाजता तू जिममधून परत येशील?
3:45ला मध्ये जाईल, 4 पर्यंत सुरू, 5:30.
आज काय?
आज चेस्ट आणि बायसेप आणि शोल्डर पुश.
हो का?
येस.
मग आल्यावर परत आंघोळ करशील का?
परत सकाळी केलीच नाही.
अरे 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 अरे, छी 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 छी. ठीक आहे, जा मग. पाणी घेतलं का?
हो.
नॅपकिन? तुला स्वेट होत नाही माहिती आहे मला.
नॅपकिन नाही लागत. नाही लागत.
ठीक आहे चल. मी रोज विचार करते आपण जिम सुरू करू सुरू करू.
पण तू येतच नाही, सोड मग म्हणलं जाऊ दे.
जाते आता. तू गेली का माझ्या डोक्यात मग काही राहणारच नाही कोणी, बोर होईल मी खूप. तेव्हा मग मी जिममध्ये टाइमपास करेल. Okay bye bye. नाडे बघा तिचा बाथरूम. वातावरण, पाऊस नाही पडत आहे पण वातावरण खूप थंड असल्यामुळे कपडे वाळत नाहीये. तर तिने माझ्या ट्रायपॉडवर तिचा बाथरूम टाकला आहे. प्लस घरात सुद्धा हे बघा चटईवर अशा आम्ही कपडे वाळत घातले, कारण की कपडेच खूप होते, आम्ही सगळेच गावावरून आलो त्यामुळे. आणि तर करीनाला जिमला जाऊन बराच वेळ झालाय. विजेता सुपर मार्केटमधून मला 1-2 वस्तू आणायच्या आहे, तर मी आता तिथे जाते विजेता सुपर मार्केट बरोबर मार्केटमध्ये, जे की सोसायटीच्या आतमध्येच आहे. आणि करीनाही तिथे जिममध्ये. बघू मॅडमचं कसं काय वर्कआउट चाललंय ते. थंडी खूप आहे म्हणून मी डेनिमचं जॅकेट वरून घालून घेतलं. सोसायटीमध्येच मंदिर आहे आणि मी कितीदा बोलले नाही का की मी रोज मंदिरात जाईल दर्शन करायला, पण ते म्हणता ना जवळ असूनच्या असून जाणं होत नाही. मोस्टली माझं सध्या बाहेरच जाणं जास्त होतं आहे. करीना काय अजून एक 10 एक दिवस आहे करीना, मग बिचारी करीना चालली जाईल. खूप आठवण येते मुलं नसताना, पण काय करणार नाही का. तसं आता म्हणजे व्हिडिओ कॉल करता येतो इझिली, त्यांना बघता येतं, बोलता येतं, म्हणून एवढं काही वाटत नाही. जर ही फॅसिलिटी नसती मग मात्र खूप मुश्किल होतं. हवा बघा किती छान सुटली, संध्याकाळची वेळ झाली मस्त. करीनाला मी जिम लावलेलं होतं, पण 3च महिन्याची मेंबरशिप घेतली होती, कारण मला बघायचं होतं ती जाते, किती जाईल काय जाईल. कॉलेजमुळे एवढे रेग्युलर नाही जाणं झालं, कारण नंतर मध्ये फायनल एक्झाम पण आले. आता बघू या वर्षी.
तसं तिला काय एवढं म्हणजे वेट लॉस नाही करायचं आहे, पण मेंटेन राहण्यासाठी वर्कआउट करायला पाहिजे नाही का? आणि थोडंसं माइंडला रिलॅक्सेशन पण मिळतं थोडी एक्सरसाइज केली म्हणजे. तर ती म्हटली तर याही वर्षी मी तिला लावून देणार आहे. अजून तशी काही चर्चा झाली नाही. हे बघा किती छान मुलं सगळे खेळताय मस्त फुटबॉल. मुलांनी घराबाहेर थोडंफार खेळायला गेलंच पाहिजे. बरेच आता सोशल मीडियामुळे काय झालं आहे हल्ली मुलं घराबाहेर जायला मागत नाही. म्हणजे बऱ्याच ठिकाणी तर मुलांना मोबाईलची एवढी हॅबिट लागते की ते मोबाईल सोडून मग त्यांना काहीच करावंसं वाटत नाही, मोबाईलवरच गेम खेळतील. परंतु त्यांच्या हेल्थच्या दृष्टीने त्यांनी आउटडोअर जाऊन गेम खेळणं खूप गरजेचं आहे. म्हणून मुलांना मोबाईलची बिलकुल हॅबिट लावू नका देऊ असंच मी तुम्हाला सांगेल. ते त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या हेल्थसाठी बिलकुल चांगलं नाही आहे. अरे मी म्हटलं मॅडमांना जिममध्ये जाऊन बघू. हे बघा ही पोरीला नुसतं हक करायचा, किस करायचा, बस एवढंच जमतं हिला. बघा कशी उड्या मारते. आले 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 माझ्या बेबी. एक ताई बोलल्या करीनाला पण हक कर, तर करीनाच्या वय असते ती हगच करत राहते, हग करते, किस करते.
भामादी मी एवढं नको करू हग.
आणि माझ्या लुकला इग्नोर करा ॲज ऑलवेज. असं धरावं मॅडम.
किती छान दिसते.
हां छान दिसते. <laughs> अगं म्हणजे मी जशी होते तशीच येते ना.
उचलून बघू त्याने.
झालं तुझं वर्कआउट?
हो, त्यांचं ट्रेडमिल चालू.
काय काय केलं?
मी चुकून स्टार्टिंग ऑफ the व्हिडिओमध्ये बोलली, जेव्हा मी जिम जात होती, मी बायसेप.
हां हां
सॉरी गाईज, मी चुकून बायसेप बोलली, ट्रायसेप बोलायचं होतं. पुश डे होता तर चेस्ट, ट्रायसेप, शोल्डर आणि 20 मिनटं कार्डिओ.
हां झालं मग तुझं वर्कआउट करून? म्हटलं चला अभिजेतात जाऊ, तसंच मॅडम बघू काय करताय.
हो, पण 20 मिनिट. मला माहिती आज गट फिलिंग होती तू येशीलच.
हाँ देखा, तेरे गट की बात मेरे दिल ने जान ली और मैं आ गई. क्लचर खूप छान छान आहे आमच्या इथे, पण खूप महाग आहे. हे बघा भाज्या, ॲक्च्युली कोथिंबीर वगैरे घ्यायची आहे मला. ही माझ्या आईला त्या दिवशी हे आंबे खायची इच्छा होत होती ग, पाठवू का? कसं पाठवू शकते पण?
मम्मी खूप कढीपत्ता ड्राईड घरात.
ड्राईड काय करायचं आहे तो कधी नसला emergency then dried is okay. पुदिना वगैरे घेऊ का? सँडविच पण खाणार आहे का तू?
हा, वगैरे घे, मग क्युकुंबर घ्यायला लागेल.
आलो से पुदिना निवडायचं फार आहे ग. करीना जिमला तिची बॅग घेऊन गेली होती.
ही बॅग मी अशी लावली आणि मी तिला सांगितलं की मी अशी कधीच नाही गेली आहे स्कूलला, स्कूल कॉलेजला. तर तिला विशेष वाटतंय. ती म्हणे, मग बुक कसे न्यायचे? म्हटलं हातामध्ये.
किती बुक्स न्यायचे? कारण की
5 पिरियड, ते जोपर्यंत स्कूलमध्ये होते 5 पिरियडचे असे धरून न्यायचे साईडला, पुढे कंपास बॉक्स.
एक सेकंड, आता मी तुला सांगते ना, आमचं स्कूल कसं आहे, पाच पाच लेक्चर्स, पाच तर नसता, आठ असता.
जेवणाच्या सुट्टीत घरी यायचं. हां.
पाच अगर असता, आठ, पाच अगर लेक्चर्स असले असते, मग पाच टेक्स्टबुक, पाच वर्क बुक्स आणि पाच नोटबुक्स, प्लस एक एक्स्ट्रा रफ बुक बॅगमध्ये आणि मग जायचं कॉलेज स्कूलला विथ कंपास बॉक्स आणि वॉटर बॉटल आणि टिफिन बॉक्स.
हां. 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 आमचं पण ना मग जे पण काही होतं आमच्या स्कूलमध्ये, आणि खूप कमी मुलांकडे स्कूल कॉलेजमध्ये बॅग दिसायच्या. गावाकडे नव्हते ग बाई एवढे चोचले तेव्हा कशाचं.
एक सेकंड, पण पुस्तकं पण किती होते ना आम्हाला बॅग्स घेणं इम्पॉर्टंट होऊन गेलं होतं.
बरोबर आहे बाई आता.
15 पुस्तकं विचार कर.
हो.
मी तर आत्ता पण माहिती आहे, माझे फ्रेंड्स क्वेश्चन करता. मी एक रफ बुक, जे लेक्चर असेल त्याची टेक्स्टबुक असली तर टेक्स्टबुक आणि माझी एक नॉर्मल नोट्सची बुक, अशी तीन नोटबुक आणि मोठी पाऊच घेऊन जाते आणि वॉटर बॉटल.
हा. हां.
हे आमच्या क्लासमध्ये लोक विदाऊट बॅग येतात आणि पेन पण माझ्याकडून माग
अरे अरे अरे, व्हेरी बॅड, व्हेरी बॅड.
आणि पेपर पण की करे ना, एक पेपर दे दे मॅम.
अरे अरे अरे, आणि तू देते, त्यांना माहिती है करीना को कुछ भी मांगो दे देगी, इसीलिए ऐसा तेरे भरोसे आते हैं क्या?
असं नाही अगं, ते दरवेळेस माझ्याकडून नाही घेत दरवेळेस, पण असं कधी कधी काही मॅम सिरियस करून घेता की तुम्हाला कंपल्सरी लिहायला लागेल.
हाँ. बॅकपॅक. स्कूल जा रही हूँ, डिंग डिंग.
तर गाईज, इथं मी घेतलं आहे जुन्नू. This is basically mishti doi आणि हे आपण टेस्ट करू. खरवस आहे हे तर. सॉरी गाईज, मिष्टी दोई नाही आहे, हे खरवस आहे. खूप डिलिशियस आहे.
मैंने बोला था गाइस, खरवस है.
तू खाशील? सगळं दूधच आहे त्याच्यात.
माझ्या घरामध्ये हा तुळजाभवानी मातेचा खूप मोठा फोटो आहे. पूर्वी काही वर्षापूर्वी नाशिकला आमचं ऑफिस होतं, त्यावेळेस ऑफिसमध्ये लावण्यासाठी इतका मोठा फोटो घेतलेला होता. परंतु आता रेनी सीझन आहे आणि पावसामुळे तो फोटो आतमध्ये असा खराब होतोय. पण असं काही घडलं की आपल्याला भीती वाटते नाही का, नको ते विचार आपल्या मनात येतात. मी गुरुजींना फोन केला होता. गुरुजींचं म्हणणं काही नाही, पावसाळा आहे त्याच्यामुळे तो फोटो खराब झाला असेल. त्यांनी सांगितलं की फ्रेम काढून घ्या आणि मधला जो या पेपरवर मातेचा फोटो आहे तो फोटो पाण्यामध्ये विसर्जन करून टाका. तर
गुड मॉर्निंग ऑल. कसे आहात सर्व लोक? मी बऱ्याच दिवसापासून I think नाही आहे, म्हणजे व्हिडिओ दिसत नसेल, कारण आजारपण आणि बायको माझी निघून गेली होती तिकडं पुणे मुंबई, त्यामुळे
कशाला फिरायला गेली होती बायको?
फिरायला नाही, माहेरी, तिला माहेर पण भोगायला गेली होती ती.
अरे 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 अरे, <laughs> माहेर पण करून आल्यानंतरही परत गेली ना.
हां.
का गेली, कशासाठी गेली ते पण सांगितलं पाहिजे ना.
ती करीनासाठी गेली ती.
मग हे बघ हळू नाकाला आमच्या महिना 2 महिने होऊन गेले, पण ते काय मिटायला तयार नाही. आणि निघाले पवार साहेब नाश्ता वगैरे करून. मॅडमचं रूम बंद आहे, झोपलं आहे मॅडम. झालं 7-8 दिवस. मग काय तिचं कॉलेज जात. करीना उठ बाळा. हे बघा, हे बाळ आमचं, याची काही सकाळ होतच नाही लवकर. एकावर एक 3-4 बेड आहे. हे इथे एक साईडला काढून ठेवलं तिने, पप्पाने ते नवीन बनवून आणलं, त्याच्यावर का नाही झोपत.
वास येतो गंदा.
हां, आपल्याला तशा बेडची सवय नाही ना. ते गंदा काय माहिती, आता पप्पा म्हणतात तो परत घे, पैसे नाही देणार पण तुला नाही पाहिजे तर देऊन दे. 5,000चा लॉस कोण करेल. पप्पांनी म्हटलं जाऊ द्या, पडू द्या त्या बेडवर, असंही कोणी झोपत नाही. जू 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 जू.
झोपायचं नाही, उठायचं आहे.
छोटी सी नन्ही सी प्यार. अगं थांब ना, एक आंटी बोलल्या करीनाला पण हक्कर, तिला पण लोरी गा. लोरी तर नाही, आता उठायचंय, पण गाणं तर म्हणून घेऊ दे मला.
नाही, लोरी ती नुसतं तुझ्या फेवरेट मुलासाठी गाईल.
छोटी सी नन्ही सी प्यारी सी आई कोई परी, भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई परी, पालने में झूला.
ते बोलेल काय चाललंय हे. बस मम्मी बस, कान दुखायला.
मला ओल्या नारळाची चटणी बनवायची आहे, त्यामुळे मी एक नारळ फोडून घेतला, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. पॅनमध्ये मी तेल टाकलं, तेल गरम झाल्यानंतर जिरं टाकलं, जिरं छान तडतडल्यानंतर उडदाची डाळ टाकली. ॲक्च्युली ही उडदाची डाळ नंतर त्या चटणीला तडका देतात तेव्हा वापरायची असते, परंतु करीनाला ही डाळ दाताखाली आलेली आवडत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने तिचा वापर करते. डाळ छान फ्राय झाल्यानंतर 8-10 कढीपत्त्याची पानं टाकून फ्राय केली. त्यानंतर मी थोडासा पुदिना देखील घेतला फ्रेश आणि पुदिनाही फ्राय करून घेतला. आणि आता मी याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे 2 चमचे भरून घेतले, तो ॲड केले. त्यानंतर फुटाण्याच्या डाळ्या आहेत त्या पण मी इथे ॲड करणार आहे. तुमच्याकडे डाळ्या नसल्या, फुटाणे असले तर तुम्ही फुटाण्यांचाही वापर करू शकता किंवा हरभऱ्याच्या डाळीचा देखील वापर करू शकता, पण ती मंद आचेवर छान भाजून घ्यावी लागेल. त्यानंतर मी आलं टाकलं, आल्याचा 1 इंच तुकडा मी असा पीस करून घेतला छोटे छोटे आणि तो देखील याच्यामध्ये ॲड केला. त्यानंतर चवीनुसार आपल्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या यूज करायच्या आहे. आम्ही थोडं स्पायसीस खातो, तुमचं सगळ्यांना माहीतच होऊन गेलेलं आहे. त्यानंतर मी इथे माझ्याकडे आंबट चिंचेची पेस्ट आहे असं म्हणूयात माझ्याकडे, तर ते टाकली आणि त्यानंतर हे ओलं नारळ मी जे तुकडे तुकडे करून घेतलं पीसेस ते टाकले आणि तेही मी इथे छान असं फ्राय करून घेणार आहे. ही चटणी खायला खूप टेस्टी यमी लागते. लसणाच्या पाकळ्याही टाकल्या 8-10 आणि लसूण सोललेला नव्हता त्याच्यामुळे लास्टला मी गॅस सिम करून दिला एकदम आणि लसूण घाईघाई सोलून घेतला आणि छोट्या छोट्या 8-10 पाकळ्या टाकून छान असं सगळं भाजून घेतलं आणि ते थंड झाल्यानंतर आता त्याला मला ग्राइंड करायचं आहे. ही चटणी तुम्ही डोसा, उत्तप्पा, इडली कशाबरोबरही खाऊ शकता. थोडीशी छान अशी फ्रेश कोथिंबीर मी त्यात टाकली आणि पाणी टाकलं ग्राइंड करायला जेवढं लागेल तेवढं. आपल्याला थिकनेस कशी हवी आहे ते आपण ठरवायचं. तर हे बघा, अशी थिकनेस मी इथे चटणीची ठेवलेली आहे. चटणी माझी ग्राइंड करून झाली. आता मी तडका बनवते. तडक्यासाठी मी तडका पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलं आणि तेलामध्ये मी तेल गरम झाल्यानंतर पॅन जरा साईडला घेतली, जळायला नको म्हणून मोहरी टाकल्या आणि मोहरी टाकल्यानंतर मी इथे कढीपत्त्याची 10-15 पानं टाकली. आणि हो, माझ्याकडे लाल सुक्या मिरच्या नाही आहे, त्या असणं खूप गरजेचं होतं पण त्या नाही आहे. चला ठीक आहे, हिंग टाकला मी वरून आणि आता तो जो तडका मी तयार केला आहे तो मी या चटणीच्या वरती अशा पद्धतीने स्प्रेड केला. मिरच्या नव्हता तरी पण सुद्धा मी हिरवी मिरची भरपूर वापरली होती, त्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट आली होती. खूप यमी, टेस्टी, डिलिशियस अशी ही चटणी लागते. तुम्ही बघू शकता विदाऊट मिरच्या देखील तिचा जो लुक आहे, जी दिसते किती छान दिसते, बघूनच असं वाटतं की वा वा क्या बात है. तर चला, चटणी तर इथे बनवून झाली माझी. आता मी डोसे बनवणार आहे. डोसा बॅटर मी आमच्या इथल्या सुपर मार्केटमधून रेडीमेड आणलेलं आहे. आणि हे बघा, इथे मी नेरलिपच्या पॅनला थोडंसं 1-2 थेंब तूप टाकून आधी ग्रीस करून घेतलं आणि नंतर अशा पद्धतीने मी इथे करीनासाठी डोसा बनवत आहे. डोसा, इडली हे साऊथ इंडियन फूड आहे, त्याच्यामुळे इकडे हे पदार्थ खूप प्रमाणात बनले जातात आणि ते बॅटर देखील खूप छान मिळालं होतं मला, पण पाहिजे तेवढा पातळ झाला नाही डोसा, पण ठीक आहे चला. असे मी 2-3 डोसे तिला करून दिले आणि तिला विचारलं की बाई तुला चटणी आवडले का, तर बघू आता करीना चटणी खाल्ल्यानंतर काय म्हणते, तिला चटणी आवडते का. ती आहे तोपर्यंत तिच्या आवडीच्या वस्तू मी तिला बनवून खाऊ घालणार आहे, कारण की मी जसं म्हटलं 8-10 दिवसामध्ये आपली करीना पुण्याला जाणार आहे, तिचं कॉलेज सुरू होणार आहे. खाऊन मला टेस्ट सांगा हा मॅडम, 1-2 बाईट घ्या चांगले, मग मी टेस्ट विचारायला येते. ओके, छान आहे, एकदम भारी. खा मग मी आता गरम गरम डोसे बनवते तुझ्यासाठी. ओके, आणि आता सकाळ तर नाही म्हणता येणार, 12, 12:15 वाजले, दुपार झालेली आहे. नाश्ता वगैरे आमचा करून झाला. काय नाश्त्याला बनवलं होतं ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि लंच बनवायचं आहे. तर मी याच्या आधी बाजरीची भाकरी आणि मेथीची रस्स्यावाली पातळ भाजीची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर आज प्रशांतजींसाठी मी बाजरीची भाकरी आणि पातळ मेथीची भाजी बनवणार आहे. आणि करीनाने हेवी ब्रेकफास्ट केला आहे, त्याच्यामुळे ती काय लंच करणार नाही. डिनरचं बघू आपण काय बनवायचं ते. आणि ही बघा, ही बनवली मी मेथीची पातळ भाजी आणि बाजरीची भाकरी. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all.